सोसायटी काढायची, कर्ज काढायचे, कर्ज थकवायचे आणि मग कर्जमाफी मागायची, अशा प्रकारे शेतकऱ्यांनाच दोषी ठरवणारं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेलं आहे. राधाकृष्ण विखे पाटलांना किसान सभा आणि शेतकऱ्यांच्या वतीने मी सांगू इच्छितो की शेतकऱ्यांचं हे सबंध कर्ज हे सरकारी धोरणाचा परिणाम आहे. शेतकऱ्यांना लुटीची धोरणं घ्यायची, त्यांच्या शेतीमालाचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढवायचा, दुसऱ्या बाजूला त्यांच्या घामाला दाम नाकारणारे हस्तक्षेप वारंवार करून आयात निर्यातीची धोरणं प्रभावित करायची आणि महागाईच्या नावाखाली शेतीमालाचे बाजारभाव पाडायचे आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी pik vima कंपन्यांचे नफे फुगवायचे, हे जे सरकारचं धोरण आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांची लूट होते आहे. लूट होते आहे म्हणून शेतकरी कर्जमाफी मागतोय, ती लूट वापसीची मागणी म्हणून ते मागतोय. ही बाब जरा राधाकृष्ण विखे पाटील यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. केवळ त्यांनीच नव्हे, त्यांचे मंत्रिमंडळातील अनेक सहकारी अशाच प्रकारची शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी वक्तव्य करत आहे. निवडणुकीच्या अगोदर यांनीच आश्वासनं द्यायची, कर्जमाफी करू सांगायचं, आमची मतं घ्यायची आणि जेव्हा शेतकरी संघटना एकत्र येऊन दिलेलं आश्वासन पाळा असं म्हणतायत त्यावेळी शेतकऱ्यांनाच प्रतारित करणारी आणि अपमानित करणारी वक्तव्य करायची. असंच जर चालू राहिलं तर याचा प्रतिकार करावा लागेल. किसान सभेच्या वतीने राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करत आहे.